दरोडा, दरोड्याची तयारी, घरफोडी अशा तीन गंभीर गुन्ह्यात गेली 11 वर्ष तो पोलिसांना गुंगारा देऊन मोकाट फिरत होता. अहिल्यानगरहून तो बारामतीला आल्याचं समजल्यावर पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडलंय. बंट्या उर्फ संतोष काळे असं या आरोपीचं नाव आहे. लोणी काळभोर येथील एका घरफोडीचा गुन्हा बंट्या काळे यानं 2014मध्ये केला होता. त्यात तो आरोपी असल्याचं निष्पन्न झालं होतं. तेव्हापासून तो पोलिसांना चकवा देत वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत होता. पोलीस अंमलदार शशिकांत नाळे यांना त्याच्या बातमीदारांकडून समजले की बंट्या काळे हा बारामती येथे आला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार शशिकांत नाळे, विनोद शिवले आणि अकबर शोक हे बारामती येथे गेले. त्यांनी तेथे त्याचा शोध घेऊन बंट्या काळे याला अटक केली आहे. पुढील कारवाईसाठी त्याला लोणी काळभोर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युवराज हांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार शिंदे, पोलीस अंमलदार शशिकांत नाळे, विनोद शिवले आणि अकबर शेख यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.